मुंबई ठाणे या ठिकाणावरून रॉयल इनफिल्ड बुलेट सारख्या महागड्या मोटारसायकल चोरून बनावट नंबर प्लेट बनवून विक्री केलेल्या एकूण आठ मोटारसायकल जप्त व सहा गुन्हे उघडकीस. स्थानिक गुन्हे शाखेतील पथक हे पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली. आरोपी प्रमोद दत्ता पवार, वय वर्ष पस्तीस, राहणार एरंडा, तालुका पुसद याने पुसद बसस्थानक येथून हिरो होंडा स्प्लेंडर गाडी चोरी केली आहे. त्यावरून सदर आरोपी ताब्यात घेऊन सखोल चौकशी करता त्याने पुसद बसस्थानक येथून चोरी केलेल्या गाडीची कबुली देऊन त्याचे भाऊजी आरोपी योगेश वसंत पाचपिले, वय छत्तीस वर्ष, राहणार नालासोपारा ठाणे याने इतर सात मोटारसायकल या मुंबई ठाणे परिसरातून चोरी करून त्यांना बनावट नंबर प्लेट बनवून पुसद परिसरात विक्री केल्या आहेत. त्या सर्व आठ मोटारसायकल, त्यामध्ये तीन रॉयल इनफिल्ड बुलेट, एक पल्सर, दोन युनिकॉर्न, दोन स्प्लेंडर जप्त करून एकूण सहा मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. आरोपी प्रमोद दत्ता पवार यास पुसद शहर यांच्या ताब्यात दिले. मार्गदर्शनपर माननीय कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय चुलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, माननीय ज्ञानोबा देवकते, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये कार्यवाही पथक A P I Gajanan Gajbhare, P S I Sharad Lokare, Subhash Jadhav, Kunal Mundokar, Ramesh Rathod, Tejab Rankham, Sunil Pandagale, Ravindra Shrirame.